Preview, preview.
व्हि एस फॅमिली सलूनचा भव्य उद्घाटन समारंभ गुढीपाडवा व हिंदू नववर्षाच्या मुहूर्तावर थाटामाटात व फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये रौनक सिटी सेक्टर चार, वाडेघर रोड, कल्याण पश्चिम येथे संपन्न झाला. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती माजी आमदार नरेंद्र पवार, माजी नगरसेवक जयवंत भोईर, युवा नेते वैभव विश्वनाथ भोईर, ज्येष्ठ पत्रकार शांताराम तांगडकर, माजी परिवहन सदस्य नगरसेवक कल्पेश जोशी, सदा कोकणे, निखिल चव्हाण, रवी गायकर, निलेश राजे, प्रीती दीक्षित, सीमा सिंग, बिर्ला महाविद्यालय प्राध्यापक रघुनाथ पाटील, नागेश पवार, मंगेश शेळके, सुनील तांगडकर, अर्जुन बिराजदार, प्रभाकर पवार, उद्योजक संतोष बोरचटे, कारभारी कुटे, शेखर घोडगे, आयुर्वेदाचार्य डॉक्टर जितेंद्र पाटील, रिअल इस्टेट क्षेत्रातील रमेश दारा, अपर्णा थोबडे, डॉक्टर चिंतामणी लोहमटे, शशिकांत पात्रे, किशोर काकडे, आराधना देशपांडे, ॲडव्होकेट हेमंत चव्हाण, मयूर घाटकर, पूजा शिंदे, रामदास वळसे पाटील, लक्ष्मण शिंपी, विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. फॅमिली सलूनचे उद्घाटन माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. यावेळी महिलांनी उद्योग व्यवसायात आलं पाहिजे, तसेच जिद्द, चिकाटी, मेहनत ठेवली तर कोणताही व्यवसाय यशस्वी होतो. तसेच व्यवसायात जोखीम पत्करावी लागते, परंतु व्यवस्थित आर्थिक नियोजन, कष्ट, सेवा, सातत्य, मार्केटिंग, वेळ व बोलण्याची कला असेल तर शंभर टक्के व्यवसायात यश मिळतं, अशी भावना व्यक्त करत शुभेच्छा दिल्या. व्हि एस फॅमिली सलून हे प्रशस्त व विविध सुविधांनी युक्त असे कुटुंबातील महिला, पुरुष, लहान मुले असे सर्व सदस्यांनी सदस्यांसाठी आहे. येथे हेअर, स्किन, नेल आर्ट अशा बेसिक व ॲडव्हान्स सेवा उपलब्ध असून त्याचबरोबर महिला व पुरुषांच्या हेअर व त्वचा समस्यांवर योग्य मार्गदर्शन दिलं जाईल. तसेच नवीन तरुण व तरुणीसाठी प्रशिक्षण देऊन त्यांना रोजगाराचा मार्ग दाखवण्याचा प्रयत्न असून पुढील काळात विविध सेवांवर ठराविक कालावधीसाठी विशेष पन्नास टक्के सूट देऊन सेवा व सुविधा अनुभवण्याची संधी या माध्यमातून देण्यात आली असून या संधीचा सर्वांनी लाभ घ्यावा.
या ठिकाणी माजी आमदार गुणवंत व्यक्तिमत्व माननीय नरेंद्र पवार साहेबांना बाहेर जायचं आहे. तर या ठिकाणी आज साडेसात मुहूर्तापैकी एक असा मुहूर्त आहे आणि या मुहूर्तावर आपण आपला अमूल्य वेळ देऊन या ठिकाणी उपस्थित आहात, त्याबद्दल आम्ही तांगडकर आणि पाटील परिवाराच्या वतीने प्राथमिक स्वरूपामध्ये आपला स्वागत करतो म्हणून अभिनंदन करतो आणि या उपक्रमाला आपण शुभेच्छा द्याव्यात अशी विनंती.
निमित्ताने
माझी छोटी बहीण, दोघी बहिणी शिल्पा बजरंग तांगडकर आणि वैशाली भरत पाटील या दोघींनी मिळून फॅमिली सलून या रोनक सिटीमध्ये सुरू करून रोनक सिटीमधल्याच नाही तर कल्याणकरांची रोनक वाढवण्याकरता एक चांगला प्रयत्न केला आहे. अशा प्रकारच्या शुभेच्छा या दोघींना मी देतो. खरं तर महाराष्ट्रीयन माणूस व्यवसायामध्ये कमी आणि नोकरीमध्ये जास्त अशी ख्याती आहे, पण ती ख्याती या दोघींनी मिळून मोडून काढलेली आहे. स्वतः दोघींनी लेडीज करता असलं सलून, म्हणजे वैशालीने तर दोन सलून आणि शिल्पाने एक सलून, ते सुरुवातीचं फक्त महिलांकरता स्पेशल होतं, पण हे पहिल्यांदा या दोघींनी मिळून प्रयत्न केला की एक फॅमिली सलून, युनिसेक्स सलून या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आणि मला खात्री आहे की या दोघी मिळून इतकी मेहनत करतील आणि या एका सलूनचे नक्कीच भविष्यामध्ये दहा सलून करतील, अशा प्रकारच्या शुभेच्छा त्यांना देतो. आणि खरोखर या दोघी पण मेहनती आहेत आणि वैशाली खानदेशी असल्यामुळे मेहनतीमध्ये जरा जास्त आहे. हा बरोबर ना? जुन्नरवाले पेक्षा आता माझी बहीण आहे ना ती, त्यामुळे माझ्यासारखी ती पण माझे माझी बहीण मेहनती आहे. सीमा बरोबर ना? मेरे सभी बहिणी मेहनती आहे. सीमा पण माझी बहीण आहे. म्हणजे शिल्पाजी का कोणा वैशालीची कस्टमर आहे? हा, आम्ही दोनों के कस्टमर आहे. पण कुठलाही व्यवसाय असून दे, कोणते क्षेत्र असून दे, मेहनतीशिवाय पर्याय नाही. जो कोण मेहनत करतो तो पुढे जातो. आणि निश्चितपणे खरं तर महिलांमध्ये ख्याती आहे. महिला मेहनतीमध्ये, काटकसरीमध्ये कुठेच कमी नसतात. म्हणूनच तर घराचा मोठा डोलार जो असतो तो पेरण्याची क्षमता ही त्या महिलेमध्ये जास्त असते. आणि महिला जर का व्यवसायामध्ये पडली तर ती देखील निश्चितपणे काटकसरीने, कधीतरी आम्ही बजरंग किंवा शांताराम काका आम्ही व्यवसायाच्या गड्ड्या गल्ल्यावर बसलो, थोडा डिस्काउंटचा विचार करू, थोडं कन्सेशनचा विचार करू, फ्रीमध्ये देऊ, डिस्काउंटमध्ये बसलो. पण महिला या कधीच डिस्काउंट देण्याच्या पंथात पडत नाहीत. पण व्यवसायातल्या ज्या काही गोष्टी असतील त्या निश्चितपणे त्या पाळतील या दोघी मिळून आणि निश्चित हा व्यवसाय खूप मोठा करतील अशा प्रकारच्या शुभेच्छा त्यांना मी दोघींना देतो. आणि सगळ्यांना नवीन वर्ष, नवीन मराठी वर्ष, या नवीन मराठी वर्षाच्या देखील सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
स्फूर्ती फाउंडेशनच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त अ, कल्याण ईस्टला आपण एक अ, महिला सन्मान कार्यक्रम ठेवला होता. किंवा ताईंना पण बोलवलं होतं, पण तब्येत बिघड नसल्यामुळे ते येऊ शकले नाही. तर त्या दिवशी आमच्या प्रभागातील अ, शिक्षिका, डॉक्टर, बचत गटातील अ, ज्या प्रमुख आहेत, ज्या म महिला सक्षमीकरणासाठी मेहनत घेतात, अशा महिलांचा सन्मान आपल्या स्फूर्ती फाउंडेशनच्या महिला प्रमुख सु- शिल्पा तांगडकर अ, व कल्याण ईस्टच्या अ, दुर्गा मंडळाच्या मंडारी शीतल मंडारी, तसेच अ, मी मंत्राच्या श्रुती भावस्कर यांच्या संयुक्त वतीने कार्यक्रम केलेला. सीमाताई त्या दिवशी काही प पर्सनल अडचणीमुळे येऊ शकले नाही, तर त्यांना आज योग आलेला आहे. हा सन्मान तुमच्या हस्ते द्यायचा. सीमा अ, स- सिंग अतिशय मेहनती अ, महिला आहे. भारतीय जनता पार्टीच्या त्या पदाधिकारी आहे. बचत गट महिलांसाठी खूप मेहनत घेतात. जोरदार टाळ्या वाजून त्यांचं अभिनंदन करूया. जोरदार टाळ्या एकदा सीमा सिंग यांच्यासाठी.